श्रीराम समर्थ. मी सौ संपदा हेरंब वाटवे Vastusampada या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज मी तुम्हाला विशेष अशा वास्तू टीप सांगणार आहे. आपल्या प्रमुख दरवाजावर घोड्याची नाल का वापरावी, कुठच्या दिशेला वापरावी आणि कशाकरता वापरावी याबद्दल विशेष अशा वास्तू टीप सांगणार आहे. आपल्या प्रमुख दरवाजावर बरेच जण घोड्याची वापरलेली नाल सुचवतात. ती फक्त पश्चिमेच्या दरवाजासाठी वापरावी. पश्चिम दिशा ही शनीची कारक अशी दिशा आहे. घोड्याची नाल शनी दोषासाठी वापरतात. ही नाल वापरताना त्याची टोके खाली आली पाहिजे. ही वापरण्याच्या अगोदर पंधरा दिवस राईच्या तेलात ठेवणे. त्यानंतर शनिवारी सकाळी तिची पंचोपचार पूजा करून शनी मंत्राने ती अभिमंत्रित करून ती घराच्या चौकटीवर त्याच्या निमुळता भाग चौकटीवर आला पाहिजे अशी ती बसवणे. वास्तूत पंचरत्न कारकनुसार योग्य वस्तू वापराव्या लागतात. इकडे तिकडे वाचून केलेले प्रयोग आपल्या वास्तूत चालत नाहीत. काही ठिकाणी कर्त्या व्यक्तीच्या पत्रिकेचा अभ्यास करून सुद्धा दक्षिण, दक्षिण पश नैऋत्य झोनमध्ये नाल वापरली जाते. अशाच नवनवीन टिप्ससोबत पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्रीराम समर्थ.